आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक, लहान मुलंही आवडीने खातील असा झटपट होणारा नाश्ता. त्यासाठी मी एक कप तांदूळ घेतलेले आहे, पाव कप मुगाची डाळ घेऊन हे स्वच्छ निवडून आणि भिजत घालायचे आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे भिजू देऊया. पंधरा ते वीस मिनटानंतर बघू शकता तांदूळ आणि डाळ चांगले भिजले गेलेले आहे. आता यामधलं पाणी काढून ही स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी इथे धुवून घेतलेले आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे मी एकदम बारीक अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर सगळे तांदूळ घालून झालेले आहे. आता यामध्ये आपण चवीसाठी चार लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर चला आता वाटून घेऊया. तर तांदूळ आपले वाटून झालेले आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता आणि ही जरा वेळ ठेवल्यानंतर ही पुन्हा घट्ट होते. तर आता ही आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता किती छानपैकी याची पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, कारण आपण हा झटपट बनणारा नाश्ता बनवत आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये बीट घालून घ्यायचं आहे. तर मी अर्ध बीट किसून घेतलेलं आहे, अर्ध गाजर किसून घेतलेलं आहे. आता हे घालून घेऊया. गाजर घातल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कापलेली मिरची घातलेली आहे. तर मी तीन मिरच्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा तीळ घालून घेतलेले आहे. तीळ हे घातल्यानंतर आपण थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता हे बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बॅटर इथे मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊया. सोडा घातल्यानंतर आपल्याला लगेच याची धिरडी बनवायची आहे. अगोदर हे सोडा घालून घ्यायचा नाही, जेव्हा आपण बनवायला घेऊ तेव्हाच घालायचा आहे.
तर सोडा
सोडा घातल्यानंतर हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकता बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. एक साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन ग मीडियम गरम झालेला आहे. आता यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल तव्याला तेल आपण लावून घेतलेलं आहे. आता यावर आपण यावर तयार केलेलं बॅटर सोडून घेऊया. तर मी इथे चमच्याने बॅटर घेतलेलं आहे. बॅटर तव्यावर घालून घेतल्यानंतर आपण लगेचच हे पसरवून घ्यायचं आहे. तर पसरवून झाल्यावर आपल्याला हे वरची बाजू पूर्णपणे सुकेपर्यंत हे आपण शेकून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छानपैकी याला जाळी आलेली आहे.
तर आता ही वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर आपण लगेच हे पलटी करून घेऊया. तर एकदम झटपट आणि हेल्दी असा हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो. लहान मुलंही आवडीने खातात. तर नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. तर आता हे आपण पलटी करून घेतलेलं आहे. पलटी केल्यानंतर वरच्या साईडला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर आता आपल्याला ही खालची साईड पण एकदम चांगली भाजून घ्यायची आहे. तर चला आता हे आपण परत पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर बघू शकता, तर दोन्ही साईडने आपण हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर बघू शकता एकदम टेस्टी असा खुसखुशीत नाश्ता आपला तयार आहे. तर हा आपला एक काढून झाल्यानंतर आपण लगेच दुसरा घालताना पुन्हा तेल लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा चमच्याने आपण हा बेटर सोडून घ्यायचा आणि पसरवून घ्यायचा आहे. लहान मोठे तुम्ही आपल्या आवडीनुसार बनवू शकता. तर मी थोडासा हा मोठा बनवलेला आहे. आता बघू शकता तर बघू शकता एकदम छानपैकी याला पण जाळी तयार झालेली आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया. पलटी करताना आपल्याला याच्या कडा सोडून घ्यायच्या आहे. तर सगळ्या कडा अगोदर सोडून झाल्यानंतर आपण हा पलटी करून घेऊया. तर एकदम सहज असा अलगद पलटी होतो. तर बघू शकता एकदम. तर चला आता आपण पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आपण भाजून घेऊया. पलटी केल्यानंतर यावर मी पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल लावायचं नसेल तर नाही लावलं तरी बिना तेलाचाही खूप टेस्टी असा नाश्ता बनतो. तर तेल लावून घेतल्यानंतर आपण पुन्हा पलटी करून घेतलेला आहे. आता ही साईड पण आपण एकदम तर अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतलेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. डाळ आणि तांदूळ वापरून पौष्टिक अशी हेल्दी धिरडी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सगळे मी असे बनवून घेतलेले आहे. आपला हेल्दी नाश्ता तयार आहे.